नालेगावात चंपाषष्ठीची धूम, VIDEO पाहून तुम्हीही भारावून जाल. येळकोट येळकोट जय मल्हार. अहिल्यानगरच्या नालेगाव वारुळाचा मारुती परिसरातील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठीचा उत्सव आज जबरदस्त उत्साहात साजरा झाला. पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी, मंदिरात फुलांची आकर्षक सजावट आणि सततचा जयघोष, संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. श्री खंडेरायाचा महाअभिषेक पार पडला, तर विजयकुमार बोरुडे आणि सौ पद्माताई बोरुडे यांच्या हस्ते महाआरती आणि जागरण गोंधळाने वातावरण भारावलं. नालेगाव पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात भंडारा उधळत उत्सवाची शोभा वाढवली. चंपाषष्ठीचा हा पवित्र सोहळा संपला असला तरी भाविकांच्या श्रद्धेची, उत्साहाची ही लाट आता पुढे काय घेऊन येईल हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल.
सौ पद्मा विजयकुमार बोरुडे उर्फ मंगलताई. सालाबादप्रमाणे दांडेथळ इथे चंपाषष्ठीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.